नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. एक जानेवारी दोन हजार चार नंतर भरती झालेल्या कर्मचाऱ्यांना एन पी एस अंतर्गत पेन्शन दिली जाते. अशा कर्मचाऱ्यांना अनेक दिवसापासून जुनी पेन्शनची मागणी केली जात होती. दबावानंतर केंद्र सरकारने अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन केली होती. मात्र आजतागायत त्या त्याची अंमलबजावणी झालेली नाही, काही माहिती नाही. अशा परिस्थितीतून सरकारकडून एन पी एस बंद करून ओ पी एस बहाल करणार का, यावर लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सरकारला कोंडीत पकडण्यात आले. या त्यानंतर याच सर्व प्रश्नांची उत्तरे सरकारने दिली. त्यानुसार गोष्टी लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान श्री एस ए राजा, श्री व्यंकटेश आणि श्री आनंद भदौरिया यांनी सभागृहात विचारले की राष्ट्रीय पेन्शन योजनेशी संबंधित मुद्द्याचा अभ्यास करण्यासाठी आणि त्या संदर्भात सुधारणा करण्यासाठी वित्त सचिव श्री सोमनाथन यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे का, हे सांगण्यात अर्थमंत्री आनंद वाटेल आनंद वाटेल का? जर होय तर त्याचे तपशील काय या आणि उक्त समितीच्या अहवालाची सद्यस्थिती काय आहे? यावर वित्त राज्यमंत्री श्री पंकज चौधरी म्हणाले की लोकसभेत दोन चोवीस मार्च दोन हजार तेवीस नंतर रोजी झालेल्या घोषणेच्या अनुषंगाने <laughs> केंद्र सरकारने वित्त सचिवाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आहे आणि त्यांना पुढीलप्रमाणे वित्त सचिव आणि सचिव अध्यक्ष, सचिव कार्मिक आणि प्रशिक्षण विभाग, कार्मिक मंत्रालय, सार्वजनिक तक्रार आणि पेन्शन सदस्य, अतिरिक्त सचिव, अध्यक्ष पेन्शन फंड नियामक विकास प्राधिकरण सदस्य, समितीचा अंतरिम अहवाल. या संदर्भात अहवाल समितीने सरकारला सादर केला आहे की नाही असे सवालही त्यांनी केला. यावर अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की समितीने आपल्या कामात बरीच प्रगती केली आहे, मात्र अंतिम अहवाल सादर केला नाही. पेन्शन शेवटच्या मूळचं पन्नास टक्के पुढे श्री ए पी राजा व्यंकटेश आणि श्री आनंद भदौरिया यांनी सरकारला विचारले, सरकार अंशदायी पेन्शन योजनेच्या जागी जुनी पेन्शन योजना पूर्ववत करण्यास इच्छुक आहे का? त्यावर राज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की सरकार जुनी पेन्शन योजना पूर्ववत करण्याच्या बाजूने नाही. समितीच्या ओ एच ओ अहवाल त्यानंतर आल्यानंतर एन पी एसमध्ये सुधारणा केली जाईल. शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम देण्याची योजना आहे. कर्मचारी यावर समितीने आपली अंतिम <laughs> इच्छा व्यक्त केली. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पुढे श्री राजा, श्री व्यंकटेशन आणि श्री आनंद भदौरिया यांनी सरकारला विचारले की काही राज्य सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना पूर्व रचित केली आहे आणि तसे के असल्यास त्याचा तपशील काय? यावर अर्थ राज्यमंत्री म्हणाले की राजस्थान, उत्तर उत्तर उत्तरगड, झारखंड, पंजाब आणि हिमाचल प्रदेश या राज्य छत्तीसगड, झारखंड, पंजाब आणि हिमाचल प्रदेश या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन प्रणाली सुरू करण्याच्या त्याच्या निर्णयाबाबत केंद्र सरकारने कळवले, त्यांच्या राज्यांना कळवले. तथापि पंजाब सरकारने राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये योगदान देणे सुरू ठेवले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.